savitri, अगं शिक्षणामुळे ज्ञानाची दारं उघडतात.
अव पण आपल्याकडे बायकांनी शिकायची रीत नाही, मग तुम्ही कशा पायी हट्ट धरताय? जर कुणाला समजलं तर?
समजू देत, लोक काय म्हणतील याचा जर आपण विचार केला तर हा समाज कधीच बदलणार नाही. अगं हा झोपलेला समाज शिक्षणानेच जागा होऊ शकतो, आपल्या न्याय हक्कासाठी भांडू शकतो. आणि आणि स्त्रीनेच शिक्षणात मागे राहून कसं चालेल savitri? अगं आई जर शिकली तरच ती आपल्या मुलांना घडवू शकते, जसं जिजाऊंनी शिवबांना घडवलं.
वय बरोबर बोलताय तुम्ही, पण शिकून मी कोणाला घडवणार आहे?
तुझ्यासारख्या अनेक स्त्रिया आहेत savitri. तुला त्या स्त्रियांना घडवायचंय, त्यांच्या मुलांना घडवायचंय, हा समाज घडवायचा आहे.
म्हणजे?
म्हणजे आपल्याला शाळा सुरू करायची आहे आणि त्यासाठी तुला शिकायचंय, कारण तू त्या शाळेची पहिली शिक्षिका असणार आहेस. <laughs>
त्यांच्या संघर्षाने उजळली कित्येक आयुष्य, उमलली स्वप्न, पल्लवित झाल्या आशा आणि स्वच्छ झाल्या दिशा.
तुम्ही गाई बकरीला प्रेमानं जवळ करता, नागपंचमीला नागाला दूध पाजता, पण दलितांना माणूस म्हणून बघत नाही. म्हणून म्हणते, स्वाभिमानानं जगण्यासाठी शिक्षण घ्या. शिक्षणच माणसाचा खरा दागिना आहे.
बाईसा येऊ का?
गोपाळ भाऊ या की, बोला.
हे काय गोपाळ भाऊ, अहो असं पोरीला गोणीत का भरून आणलंय? हा काय प्रकार आहे?
तात्यासाहेब, अहो पोरीला शाळेत आणतो या हे समजलं तर गावातले लोक जगणं मुश्किल करतील बघा. आता आपलं ठीक आहे हो, पण या लेकरांना कसा तो त्रास काढायचा.
काय ग, काय नाव तुझं बाळा?
अरे वा मुक्ता, छान नाव आहे बर का. शिकायचं ना तुला बाळ? मग आता रोज शाळेत यायचं बर का. हम्म, घ्या बाई तुमची नवीन विद्यार्थिनी.
जा बाळा जा, पाया पड बाईंच्या.
गोपाळ भाऊ, ही तुमच्या घरच्या नवीन पर्वाची सुरुवात आहे बर का.
वय वय तात्यासाहेब,
हो उठा उठा. हो काय करताय गोपाळ भाऊ? आता हिला रोज शाळेत सोडायला यायचं आणि चार तासांनी घेऊन जायचं बरं का.
वय वय तात्यासाहेब.
आणि हो, घ्यायला परत याल तेव्हा हे गोंदपाट आणू नका. कुणालाही न घाबरता ताठ मानेनं तिला शाळेतून घरी घेऊन जा.
हो पण तात्यासाहेब.
अहो घाबरू नका हो गोपाळ भाऊ, घाबरू नका. अहो भीती सोडणं हीच तर शिक्षणाची सुरुवात असते.
स्त्रिया फक्त स्वयंपाक आणि शेतात काम करण्यासाठी जन्मलेल्या नाहीत, त्या पुरुषांपेक्षा जास्त कार्य करू शकतात. अज्ञानाला तुम्ही पकडून बाहेर फेका, कारण ज्ञानच तुम्हाला खरा मार्ग दाखवेल. शिक्षणाने स्वर्गाचे दार खुले होतात, स्वतःला ओळखण्याची संधी मिळते.
अरे धर्म बुडवला या लोकांनी, शूद्रांना शिकवताय, अरे मुलींना शिकवताय. अरे रे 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 रे, स्वतः तर बिघडलेच, आता समाजही बिघडवताय. शेण खा शेण. अरे बघताय काय, मारा हिला, मारा. अरे उचला ते शेणाचे गोळे, घाला हिच्या तोंडात, मारा. अरे मारा, त्याशिवाय सुधारणार नाही ती. अरे मारा यांना, मारा, मारा यांना, मारा, मारा यांना, शेणाचे मारा, नाही चालवाय रे, मारा मारा, चला मारा.
द्या, वाटेल तेवढ्या शिव्या द्या, वाटेल तेवढं बोला, चिखल फेका, शेण फेका, पण हे व्रत आता सुटणार नाही. ज्योतिबांची ही लढाई आता थांबणार नाही. त्यांच्या संघर्षाची शिलेदार आता त्यांच्या सोबत खंबीर उभी आहे. मी सावित्रीबाई फुले आता मागे हटणार नाही.
अठराव्या शतकात विधवा पुनर्विवाहाचा क्रांतिकारी विचार मांडणाऱ्या, बंधनांना झुगारून समाजाला नवी दिशा दाखवणाऱ्या, स्त्री पुरुष समानतेची मुहूर्तमेढ करणाऱ्या, स्त्रीला नवा जन्म देणाऱ्या, माणुसकीचा उद्धार करणाऱ्या सत्यशोधक महात्मा jyotiba phule आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना मानाचा मुजरा.